हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? मस्त आहे ना, मजेत ना? तर स्वागत आहे माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर फायनली आम्ही आता पोहोचले घरी. माझा भाऊ आलता बस स्टॉपवर नेण्यासाठी शिवाजीनगरच्या, त्यातून आता फायनली आम्ही पोहोचलो घरी. आणि मी एवढी थकलो होतो, मी जाऊन डायरेक्ट सोफ्यावर बसलो, पण श्रावणीच्या अंगात एनर्जी आली. आणि माझ्या दादूचं तर काही सांगायलाच नको. मी दिदीले हे दाखवू का ते दाखवू, हे दाखवू का ते दाखवू, त्या त्याच्यातच मग्न होता. माझी आई मोबाईलमध्ये गुंतली होती. आणि हे आहे माझ्या भावाचं घर, छोटंसं घर आहे. आणि आता दादू आणि श्रावणी मस्तपैकी खेळणे खेळत बसले आहे. श्रावणीचा तेवढा दूरचा प्रवास होता तरी ते काही थकली वाटत नाही आहे. घरी आल्यावर तिला एकदम वेगळी एनर्जी भेटलेली आहे. आणि दादू तर खेळण्यामध्ये मग्न, दोघेही खेळण्यामध्ये मग्न झाले. आता ओवीला दाखवलो असतो पण ओवी झोपली आहे. आणि हे बावली पाहा ना कशी मटकत आम्ही आलो म्हणून. तर मग मी पण आता सोफ्यावर थोडीशी बसलो निवांत. आणि आता उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्की पहा. उद्याचा खूप खास ब्लॉग आहे, कारण उद्या आहे ओवीचा बड्डे आणि आम्ही ओवीच्या बड्डेच्या स्पेशल बड्डेसाठी चालू आहोत. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.